पावसाळ्यात मक्के खायची काय मजा वेगळीच असते. <laughs> एनर्जी काय वेगळीच असते, एक नंबर एनर्जी असते. म्हणजे माणूस आजारी वगैरे पडला, ताप वगैरे येत असेल तर पेजा एकमेव मस्तपैकी सोल्युशन आहे कोकणातलं. नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, मी आता कोकणात आहे, गणपतीसाठी आलेलो आहे गावाला आणि आज आहे गणपती बाप्पांचा दुसरा दिवस आणि आज आहे ऋषीपंचमी. त्याच्यामुळे आज बाप्पाचा नैवेद्य वगैरे जे महिला वर्ग असतात, ज्यांच्या ऋषी पकडलेले असतात ते दाखवतात. त्यामुळे आज काही घाई नाही, पूजा वगैरे केलेली आता काकाने. आता छान असा बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला म्युझिक ऐकायला येत असतील. सगळीकडे कोकणात आता मस्तपैकी मंगलमय वातावरण झालं आहे आणि सूर्यदेवाने पण आज दर्शन दिलं आहे. सकाळी थोडाफार पाऊस पडला आणि तुम्ही माझ्या चेहऱ्यावर दिसत असेल सूर्यकिरणं पडलेली आहेत. सो मस्तपैकी आता कोकणातली सकाळ झालेली आहे आणि मंगलमय वातावरण. सो या इकडे पाहू शकता मस्तपैकी पिवळी पिवळी फुलं आली, छान अशी फुलं आहेत. आणि या इकडे गुलाब आहे, गुलाबाला आता या टायमाला फुलं दिसत नाहीत. इकडे हिरडा आहे, जास्वंद बघा कसली एकदम हिरवीगार झाली, फुलं नाही आली आहेत. आणि या इकडे पण मस्त आहे का इकडे झाड आहे कसलं तरी, हे पण खूप छान दिसतं. आणि आपले तुळशी वृंदावन, तुळशी भरपूर आहेत. चला bappa बघूया आतमध्ये. तर आपला bappa विराजमान आहे इकडे. खूप छान आता पूजा वगैरे झालेली आहे, पाहू शकता. इकडे जास्वंदी, दुर्वा आणि आयटीत आपला bappa बसलेला आहे. तर ते जे टी शर्ट पाहताय तुम्ही, आम्ही घाडीगावकर, यूट्यूब vikeshghadivlogs. So हे आपण स्वतः कस्टमाइज केलं आहे आणि लवकरच आपण लॉन्च पण करणार आहोत अशा प्रकारचे टी शर्ट. तर जेव्हा पण आपला काम कंप्लीट होईल तेव्हा तुम्हाला त्याचा अपडेट देईनच मी. सो कसा वाटला ते टी शर्ट कमेंट करून सांगा.
सो चला बघूया आजच्या दिवसामध्ये तुम्हाला काय काय दाखवता येतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये बनून राहा. आजचा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारची बेलही दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघत राहा. चला आजच्या व्हिडिओमध्ये काय काय होतं ते पुढे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो आता सकाळचे 9 वाजलेत आणि मस्तपैकी कोरा चहा पिऊया मस्तपैकी आणि नंतर जाऊया खाली मार्केटमध्ये गिरी कॅन्टीनला. आज बाजार पण आहे, रविवारचा बाजार असतो, छोटासा असतो, जास्त काही मोठा नाही. सो ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. सो या चहा पियाला, चहा पिऊन घेऊया, नंतरच भेटूया. तर मित्रांनो मस्तपैकी आईने मक्के बॉईल केले आहेत आणि छान असं बघा वाफा येत आहेत, गरमागरम आहेत. मस्तपैकी मक्के खाऊया. म्हणजे मावशीच्या मुलाने दिले, जेव्हा आपण त्याच्याबरोबर आलो ना मुंबईवरून गावाला, त्याने अख्खी गोण घेतलेली. <laughs> वाशी मार्केटला गेलेले ते ॲपल्स वगैरे घ्यायला, तिकडून आणलेले, तर त्यांनी मला पण दिलेले थोडेसे. सो आता खाऊया मके मस्तपैकी, मक्याचा आस्वाद घेऊया मस्तपैकी आणि जाऊया नंतर खाली आपल्या गिरी कॅन्टीनवरती फेरफटका मारायला. या तुम्ही पण मक्के खायला. पावसाळ्यात मक्के खायची काय मजा वेगळीच असते. <laughs> ते बॉईल आहेत. तर मंडळी आता वाजले 9:45 आणि रोजचा नाश्ता पेज, मस्तपैकी गरमागरम पेज. गावाला आल्यावर कोण कोण पेज पितो ते सांगा. हा पूर्वीचा नाश्ता होता गावाल्यांचा, गावाकडची पद्धत होती सकाळी सकाळी मस्तपैकी पेज खायची आणि कामावरती जायचं, जे पण आपलं दिवसभराचं काम असेल ते काम करायची. आणि याची एनर्जी काय वेगळीच असते, एक नंबर एनर्जी असते. म्हणजे माणूस आजारी वगैरे पडला, ताप वगैरे येत असेल तर पेज हा एकमेव मस्तपैकी सोल्युशन आहे कोकणातलं. आणि खूप छान अशी पेज, या तुम्ही पण. गरम आहे एकदम गरमागरम, घशाला मस्तपैकी आराम भेटेल. सो या पेज पिऊन घेऊया. तर मित्रांनो आता चाललो आहे गिरिये कॅन्टीनवरती आणि जास्त काय बाजार भरलेला दिसत नाही आहे. बघूया काय काय बाजारात, फळं वगैरे आहेत का बघूया, फळं घ्यायची आहेत आपल्याला. सो या इकडे अशी आपली गिरिये कॅन्टीन आणि या इकडे बाजार भरतो रविवारचा. बघूया काय काय आहे बाजारामध्ये. वाड्याला तर 2 दिवस बाजार होतो वाटतं ना.
मालकाचा वार होतो.
<laughs>
या माल.
चल या इकडे बघा भाजी आहे, इकडे पण भाजीचंच दुकान आहे. फ्रूटवाले आले नाहीत आज. इकडे किराणा माल, मक्के वगैरे आहेत, टोमॅटो. हे काय चाललं चाललं काय आची काय 36 तासानंतर आले रे. <laughs> 36 तास.
ह्याच्या फ्री गाडी येत होते की मग असं
<laughs> 200 वाली
पण ठीक आहे, पण एवढेच बसून
200 निलो आणि 3600 घालवला.
36 तास
<laughs> मग 36 तास झाले
36 तास गाडी येत होतो. अरे मेल्या चालत पोचला
आणि 3600 रुपये पण घालवला. <laughs>
असे म्हणजे 200
अरे चला बाजार करू.
फॉग आहे.
इकडे किराणा माल आहे बघा.
विजयदुर्ग.
नमस्कार.
आमचा आठवडी बाजार आहे.
इकडे पण किराणा मालाच आहेत.
भाजी का दाखवतो काय?
भाजीवाले 2-3 आहेत आणि किराणावाले 2-3. पाऊस पण पडतोय.
पहिल्यासारखं नाही,
इकडे काय घ्यायचा? फळा बघूया, तुझं पाहुणो आहे ना.
पहिल्यासारखं नाही आता.
इकडे आहेत फ्रुट्स.
हो काय म्हणतो बरंच ना.
ॲपल किती रुपये किलो?
आयनी तिकडेच आहे ना?
आणि मोसंबी 120.
अरे दोघं पण तिकडेच आहेत ना?
मोठे आहेत बघ. मोसंबी, डाळिंब, चिकू, केळे, बाकी भाजीपाला आहे. हे 120 बोलतं, 100 का देवसा.
त्याचं नाही आता दुकान.
तर आपल्याला मोसंबी घ्यायची आहेत फक्त, ॲपल वगैरे आपण आणलेले. हे 1 किलो घ्यायची आहेत, कशी देणार मोसंबी? दे 1 किलो काढ रे, चांगली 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 काढ, पिकलेली काढू नको जास्त.
साडे
8 दिवस राव कवी. <laughs> पाऊस आलाय मित्रांनो, पाऊस पाऊस ऊन पाऊस ऊन खेळ चालू आहे. जाहीरकडे वावशी मारतात. <laughs> सगळे आडोशाला उभे राहिले.
दुकानवाल्यांच्या.
दुकानवाल्यांचे वांदे झाले पावशी लोक. <laughs> किराणा मालावाल्यांचे वांदे होतात, बाकी भाजीपालेवाल्यांचा एवढा काय नाही. जोरातच आला. पहिले हे करतात ना, जन्मल्यावरती गव्हर्नमेंट उलट चांगलं असतं. माझी पोरगी गव्हर्नमेंट. आम्ही चाललोय पडेल कॅन्टीन. राजीनामा कधी दिला आम्हाला मंडळाने स्वीकारलेला नाही आम्हाला. 4 पार्टी पण नाही दिली. आम्हाला नाही दिली, मंडळाला नाही दिली. मग आम्ही फ्रीने करणार. सत्कार करूचो आमका. नवीन आता नवीन पण थोडा पडेल कॅन्टीनला काम आहे, तर या वाडीतल्या व्यक्तींबरोबर आलोय, आपले मुंबई मंडळाचे माजी अध्यक्ष प्रभाकर गाडी यांच्यासोबत आणि आपला बाळा गाडी. सो पाऊस परत चालू झालाय. पाऊस काय ऐकत नाही. जो महिनाभर दांडी मारली नाही, आता गणपतीमध्ये सुरू झालाय परत. पाहू शकता समोर आपली पडेल कॅन्टीन आहे, सर्कल आहे पडेल कॅन्टीनचं. आणि तिकडे राईटला आपला देवगड, सरळ आपला तराळा.
पाऊस पडतोय म्हणून गाडीमध्येच बसलोय. ते लोक गेलेत जे सामान घ्यायचं ते घ्यायला. सो आता आज काय बाप्पाला निवेदवाडी नाही, आता आज ऋषी पंचमीची निवेदवाडी असणार आहे, तर त्यामुळे रिलॅक्समध्ये आहे म्हणून आलो. सो बघू, इथलं काम झालं की आता डायरेक्ट घरी जायचं आहे. त्यानंतर दुपारी बघू, आज एक दीड दिवसाचा गणपती bappa विसर्जित करायचा आहे. तिकडे गेलो तर ते पण तुम्हाला पाहायला भेटेल. तर मित्रांनो, आता आपण तळ्यावरती आलेलो आहोत गणपती बाप्पांचं विसर्जन करायसाठी. दीड दिवसाचा गणपती bappa आहे आणि मे महिन्यात आपण इकडे आलेलो बघा. विगामीच्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल. मे महिन्यात आलो होतो तेव्हा आपण हे तलाव बघितलेला. आणि या इकडे आता विसर्जन होणार आहे गणपती बाप्पाचं दीड दिवसांचा. बघा, फुल फुल भरलंय तळा. आणि समोर शेती बघा, मस्त हिरवीगार झाली. इकडे सगळी भात शेती आहे, मस्त हिरवगार झालंय बघा. आणि गणपती bappa गाडीमधून येतोय, पाहू शकता तुम्ही तिकडे. हा बघा, या गाडीमध्ये आहे गणपती bappa. आम्ही चालत चालत पुढे आलो. विहीर बघा पूर्ण भरली, मासे पण आहेत बघा आतमध्ये. तर आत्ता गणपती बाप्पांचं या इकडे विसर्जन होणार आहे. दोन गणपती आहेत, काही ते अडचण होती त्यामुळे दीड दिवसाने ते पोचवत आहेत. सो आता गणपती बाप्पांचं विसर्जन करूया आणि जाऊ मग घरी. अजून एक काय, अरे गेलो पुढे.
ए धन्यान उडी मारला.
ते प्लास्टरचं ते बुडणार नाही तेवढं. पाणी बरोबर असतं ना. हे त्यांचा तांबा आहे ना? आमचं पाणी. हे पाटासकटच घे गणपती मातीची वाहतो, नंतर पाट घेऊन येऊ.
पाट ओढून घेऊया. नको पाट सगळं वरनच घेऊ गणपती.
हे पाटासकट आधी घ्या, पाट नंतर वरती घ्यावा.
पाटासकट तुम्ही पाट वडताय असो बाहेर. सामान धरा पाटी.
खय जात नाही भेटात. <laughs>
हा ए दगड घे छान. हे पाणी काढ पाणी.
इथे चल प्रसादी, कधीपासून फोडता. गणपती विसर्जन झालंय आणि आता पोरं अंडरआर्म ची मॅच चालू आहे इकडे. स्टेट मारायचा फक्त. तिकडे ह्याच्यात मारू नको, भातात आउट होशील. पावसाळी क्रिकेट. <laughs> ह्यो आउट होणार नाही या. राजा आउट नाही होणार.
पुढे दाखवलेला भात बघू गेलो. ह्याच्यात दाखवलेलं काय तुमका समजत नाही रे? ह्याच्यात दाखवलं समजत नाही.
मित्रांनो, आता गणपती बाप्पाचं विसर्जन करून आलो. थोडा वेळ तिथे क्रिकेट पण खेळलो पोरांबरोबर. सो तिकडे पण थोडा वेळ थांबलेलो. सो आता आलो आहे घरी, 5:45 झालेत आणि आता संध्याकाळी जायचं आहे आपल्याला आरतीला. काल जिकडे शेवट झाला तिकडून आज आरती आपल्या चालू होणार आहेत. तर जायचं आहे तिकडे कुंभारवाडीमध्ये. आता यावर्षी अजून एक गणपती वाढला आहे, त्यामुळे आता वेळ लागेल. सो आता तिकडे जाऊ, आता थोडा चहा वगैरे पिऊया आणि मस्तपैकी फ्रेश वगैरे होऊया आणि जाऊया नंतर आरतीला. सो आजच्या दिवसभरामध्ये काय काय झालं ते तुम्हाला दाखवण्याचा छोटासा प्रयत्न केला. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा.
आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. चला भेटू आता अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, tata, take care.